कणेरी इथल्या सिद्धगिरी मठावर सोमवार आणि मंगळवार या दोन दिवशी महाराष्ट्रातील सर्व संप्रदायातील अनेक संत महंत येणार आहेत. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह आध्यात्मिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती असेल, अशी माहिती सिद्धगिरी महासंस्थानचे विश्वस्त उदय सावंत यांनी दिली.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. अजूनही महाराष्ट्रात अनेक संत महंत आखाड्यांचे प्रमुख आहेत. प्रत्येक आध्यात्मिक प्रमुख आपापल्या परीनं समाज प्रबोधनाचं कार्य करत आहेत. ही सकारात्मक सृजनशक्ती एकत्र यावी आणि त्यातून समाजाला योग्य दिशा मिळावी यासाठी सिद्धगिरी संस्थानचे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी यांच्या संकल्पनेतून Kolhapur आत 2 दिवसांच्या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. संत समावेश या नावानं होणाऱ्या कार्यक्रमासाठी राज्यातील सर्व संप्रदायातील संत महंत येणार आहेत, अशी माहिती विश्वस्त उदय सावंत यांनी दिली. समाज प्रबोधन, राष्ट्ररक्षण, राष्ट्र आणि समाज उन्नती, धर्मरक्षण या विषयांवर या परिषदेत विचारमंथन होणार आहे. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागात विखुरलेल्या सर्व संप्रदायाच्या घटकांना एकत्र केलं जाईल आणि त्यातून सकारात्मक ऊर्जा वाढवून सामाजिक उन्नती साधण्याचा प्रयत्न असेल, असं उदय सावंत यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला अनेक साधू, संत, महंत, वारकरी, कीर्तनकार, प्रवचनकार, प्रबोधनकार, आध्यात्मिक प्रमुख, मठाधिपती यांच्यासह विचारवंत सहभागी होणार आहेत. त्यासाठी सिद्धगिरी मठावर भव्य शामियाना उभारण्यात आला असून कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह आध्यात्मिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची या संत समावेश अधिवेशनाला उपस्थिती असणार आहे.